Dharm Dhwaj news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता पाहूया एक विशेष बातमी. श्री गुरुदेवांकडून मंत्रदीक्षा घेतलेल्या सर्वांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवसाचे विशेष महत्त्व असे आहे, वैशाख शुद्ध मोहिनी एकादशी दिनांक अकरा मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींना सांगलीस्थित श्री ईश्वरशास्त्री दीक्षित उर्फ श्री योगेश्वर महाराजांकडून श्रीविद्या अखंड महायोग साधनक्रमातील अंतिम आचार्य दीक्षा प्राप्त झाली. पूज्य श्री योगेश्वर दीक्षित महाराजांनी श्री गुरुदेव श्रीनिवासजींना श्रीविद्या महायोग साधन परंपरेतील सद्गुरू पदावर विराजमान केले. पूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींना अंतिम आचार्य दीक्षा देऊन सद्गुरू पदावर विराजमान करताना श्री योगेश्वर महाराजांनी श्री गुरुदेव श्रीनिवासजींना आशेष साधनाधिकार सुद्धा बहाल केला. याबाबत अधिक माहिती प्राध्यापक नवनाथ लोंढे यांनी दिली.
हां, नमस्कार. आज गुरुवार आठ मे दोन हजार पंचवीस, अर्थातच वैशाख शुद्ध एकादशी. या एकादशीला मोहिनी एकादशी असं म्हणतात आणि या मोहिनी एकादशीच्या महापर्वावर परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी शामराव काटकर यांचा दर्शनाचा सोहळा श्रीविद्या अखंड महायोग साधन परंपरेतील साधक बंधू भगिनींसाठी आयोजित केलेला आहे. मोहिनी एकादशीच्या दिवशी परमपूज्य श्री गुरुदेव श्रीवास श्रीनिवासजींना श्रीविद्या अखंड महायोग या सर्वोच्च आध्यात्मिक परंपरेतील सद्गुरू पदावरती आरूढ केलं गेलं. सांगलीस्थित ईश्वरशास्त्री दीक्षित महाराज यांनी पूज्य श्री गुरुदेवांना आजच्या या दिवशी म्हणजेच अकरा मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी श्रीविद्या अखंड महायोग साधन परंपरेतील आचार्य पदावर अर्थातच सद्गुरू पदावरती विराजमान केलं. या दिव्य घटनेचे स्मरण म्हणून पूज्य श्री गुरुदेवांचे जे दीक्षित लोक आहेत, शिष्य लोक आहेत, तसेच सनातन धर्मावर ज्यांची श्रद्धा आहे अशा भाविक भक्तांसाठी पूज्य श्री गुरुदेवांच्या दर्शनाचा सोहळा श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभेने आज आयोजित केलेला आहे. सकाळ संध्याकाळी साडेसहा ते आठ या वेळेमध्ये असंख्य हजारो भाविक भक्त सद्गुरूंच्या दर्शनाचा लाभ घेत आहेत. हा कार्यक्रम अत्यंत उत्साहामध्ये संपन्न होत आहे. तसेच या महापर्वावर अनेक जिज्ञासूंनी पूज्य श्री गुरुदेवांकडून श्रीविद्या अखंड महायोगाची दीक्षा घेतली. असा हा या.
श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभेतर्फे शुक्रवार पेठेतील श्री गुरुदेव यांच्या निवासस्थानी गुरुवारी मोहिनी एकादशी दिनानिमित्त हजारो भाविकांनी श्री गुरुदेवांचे दर्शन घेतले.